मराठवाड्यातल्या मराठ्यांना जे आधी कुणबी आहे त्यांचं निजामाच्या रेकॉर्डमध्ये कुणबीकरण असेल, तशा नोंदी सापडल्या, त्यांना देऊ आम्ही, एवढ्यावरच manoj jarange patil समाधानी राहतील का? नाही, मी सरसकटची आणि राज्यभरातल्या मराठ्यांसाठी सरसकट कुणबी करा अशी मागणी केली होती, त्या मागणीवरती manoj jarange patil शेवटपर्यंत ठाम राहतील.
बदलतच नसतो मी, काम राहिला काय, मी बदलतच नसतो. गॅजेट सुद्धा पाहिजे हैदराबादचं, सातारा संस्थांचं पण पाहिजे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पण पाहिजे. बदलत नसतो.
बरं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी जे म्हणताय तुम्ही, याला खूप फाटे फुटतायत. म्हणजे सरकारनं एकतर तुमच्या हातात जो ड्राफ्ट दिला होता 26 जानेवारी 2024 ला, त्या ड्राफ्टवरती तुम्ही समाधानी नाहीये. सरकारकडे 8.5 लाख हरकती, सूचना, आक्षेप आलेले आहेत. सरकार पुढे काय करताय माहिती नाहीये. सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला काय बदल करून हवाय, नेमकं त्यामध्ये कायदा हवाय की नाही, उपविधीमध्ये दुरुस्ती हवी आहे, मूळ कायद्यामध्ये काय हवंय?
आम्ही त्यांना सांगतानाच सांगितलं होतं, जज साहेब सुद्धा त्यावेळेस आले होते, मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळही होतं, त्यांचे आमदार खासदारही होते, अभ्यासक होते, IPS IS दर्जे त्यांचे अधिकारी पण होते, सचिव सुद्धा होते, उपसचिव
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पण होते. त्यांच्या समोर सांगितलं होतं, मराठा आणि कुणबी एक, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना पण द्यायचं, सगळ्यांना. कारण काय द्यायचं, तर ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय एकच. पण सोयरा हा जिथं लग्नाच्या सोयरीकी जुळत्यात परंपरेनं पिढ्यांना पार, तो सोयरा त्या सोयऱ्याला द्यायचं. हे सोयरे कोणाला म्हणते? चुलत्याला, पुतण्याला, काक्याला, आज्याला, आजोबाला, हे सगळे सोयरे म्हणते. ते सोयरे असतात का? आज्याचं चुलता पुतण्या, चुलता पुतण्या लग्न करते का दोघं एकमेकांसंग? म्हणजे यांची मांडणीची पद्धत येड्यात काढली तरी म्हणजे स्वतःला हुशार समजते ती. यांच्या सोयीनुसार सगळे सोयरे जोडते ते, असं होत नाही कधी. त्यामुळे ते त्यांनीच आधी सूचना काढलेली, त्याच्यात त्यांचे तज्ज्ञ पण होते, 20 दिवस अभ्यास करत होते सगळे, मुंबईत त्यांनी दिल्लीचे लोक आणले होते, त्यांना ती लागू करावी लागणार. आणि त्याच वेळेस सांगितलं होतं यांना की तुम्हाला लागूही करावं लागेल, मी एक प्रमाणपत्र त्यातून बघणार, ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याचं त्याच वेळेस आंदोलन थांबणार आणि ते पण टिकवायची जबाबदारी तुमची, ते जाहीर सांगितलेलं आहे. त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी गुलाल उधळला होता.
जरांगे पाटील साहेब, असं तर नाही ना, तुम्हाला असं म्हणायचं आहे का, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की एखाद्याच्या, म्हणजे समजा माझ्या बायकोच्या घरी कुणबी प्रमाणपत्र आहे, माझ्या बायकोकडे आहे आणि सोयरे म्हटल्यावरती माझ्या मुलांनाही बायकोकडनं मग कुणबी प्रमाणपत्र मिळेल, जर का क्रिमी लेअर मध्ये बसत असेल तर? म्हणजे एक केस स्टडी सांगतो.
नाही नाही, ते सरकारच्या सोयीने नाही घेणार ना मी, किंवा सोयीस्कर प्रश्नानुसार बी नाही घेणार मी. तुमची नोंद सापडली, तुमचे राज्याअंतर्गत येणारे सोयरे असा शब्द आहे त्याच्यात. पिढ्यांना पार लग्नाच्या सोयरिकी गणगोतात, त्याच्यात शब्द आहे, अधिसूचनेत वाचा सगळ्या महाराष्ट्रानं. गणगोतात ज्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे, लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे. मग लग्नाच्या सोयरिकी जुळतात गणगोतात सगळे सोयरे म्हणल्यावर कोण होणार? तुमचं जिथं सोयरिकी जुळते तिथं परंपरेनं, आंतरजातीय नाही. हा, मग आता हे चुलते आणि पुतणे कसं काय होते मग? इतकं स्पष्ट आहे त्याच्यात. आता यांच्या आलंय जीवावर.
तर ती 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 सुधारणा तुम्हाला कायद्यानं पाहिजे.
नाही नाही, दिलंय अधिसूचनेत त्यांनी, तसं लिहिलंय, आम्ही अंमलबजावणी करा म्हणतोय. आणि त्याच्यात दुरुस्ती थोडी.
मग त्याचा कायदा करा ना अंमलबजावणीसाठी, असं म्हणणं आहे ना तुमचं?
हो.